नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा 7 चिन्हाबद्दल बोलणार आहोत जे सांगतात की तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आहे आणि तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळाला आहे. ही चिन्हे खूप कमी लोकांना माहीत आहेत. जर तुमच्यासोबतही असं घडत असेल तर समजा की स्वामी शक्ती तुमच्या सोबत आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि तुमच्या घरात सकारात्मकतेचा वास आहे. चला तर मग जाणून घेऊया ही 7 चिन्हे कोणती आहेत आणि स्वामी कृपा तुमच्यावर झाली आहेत का. पहिला sanket, घरात अचानक सुगंध येणे. जेव्हा तुमच्या घरात कोणत्याही कारणाशिवाय अचानक एक गोड, प्रसन्न आणि नैसर्गिक सुगंध येतो तेव्हा हे एक दैवी चिन्ह आहे. असे मानले जाते की devta अशा सुगंधाच्या माध्यमातून त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. हा सुगंध फुलांचा, चंदनाचा किंवा इतर कोणत्याही पवित्र वस्तूचा असू शकतो. दुसरा sanket, तुमच्या मुलांना सकारात्मक बदल जाणवणे. लहान मुलांना नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जेची जाणीव लवकर होते. जर तुमच्या घरातील मुलांना नेहमी आनंदी आणि शांत वाटत असेल, त्यांना घरात राहणे आवडत असेल तर हे एक महत्त्वाचे लक्षण आहे की स्वामी कृपा तुमच्यावर होत आहे. तिसरा sanket, अचानक सकारात्मक लोकांची भेट होणे. जेव्हा तुमच्या आयुष्यात अचानक सकारात्मक आणि योग्य लोक येतात जे तुम्हाला योग्य मार्गदर्शन तुमच्या अडकलेल्या कामात करतात आणि ते काम तुमचे ह्या सकारात्मक ऊर्जेमुळे पूर्ण होते, तेव्हा समजा की स्वामी शक्ती तुमच्या सोबत आलेली आहे. ती कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या जवळ येत असते, कारण की त्यात तुमचं जे जप आहे आणि दैनंदिन पूजा आहे त्या पूजेमुळे तुमच्या कठीण परिस्थितीमध्ये येतात आणि तुमचे कार्य सफल होते. जे अडकलेले काम आहे ते गुरुकृपेमुळे, देवांच्या कृपेमुळे तुमचे सर्व काम सफल होतात. घराच्या बाहेरून येणाऱ्या प्राण्यांचे सकारात्मक वर्तन. जर तुमच्या घराजवळ कबूतर, पोपट किंवा इतर पक्षी नेहमी शांत आणि आनंदी दिसत असतील किंवा एखादी गाय तुमच्या दारात येऊन थांबत असेल आणि तुम्ही तिला पण काही गोडसं खाऊ घालत असाल, दैनंदिन दिवसात हे शुभ मानले जाते की स्वामी शक्ती तुमच्या सोबत आहे. पाचवा sanket, तुमच्या घरातले पाणी नेहमी शुद्ध दिसणे. जेव्हा तुमच्या घरात असलेले पाणी, जसे की पाण्याच्या भांड्यातले पाणी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध दिसते, तेव्हा हे एक सकारात्मकतेचे चिन्ह आहे. हे दर्शविते की तुमच्या घरातील ऊर्जा पवित्र आहे आणि स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये शुद्धपणे तुमच्या घरात उपस्थित आहेत. सहावा sanket, घरातल्या व्यक्तींना चांगले स्वप्न पडणे. चांगली स्वप्न, शांत झोप आणि सकाळी उठल्यावर आनंदी वाटणे हे सर्व सकारात्मकतेचे sanket आहे. जितकी चांगली तुम्हाला स्वप्न येतील त्यामुळे मनाची शांतता आणि दैवी आशीर्वादाचं लक्षण याला मानलं जाईल. सातवा sanket, तुम्हाला अचानक मदत मिळते.
जेव्हा तुम्हाला अचानक कोणतीही मदत मिळते, ती कोणीही करू शकते. तर मित्रांनो, ही 7 चिन्हे तुमच्यासोबत होत असतील तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. असं होत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमच्या घरात सकारात्मकता आहे, देवाचा आशीर्वाद आहे आणि तुम्ही योग्य मार्गावर आहात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या विचारामध्ये सकारात्मक ठेवा. तुमची दैनंदिन पूजा आणि जप वाढवा, कारण की तुमच्यावर कृपा होत आहे. तर मित्र हो, आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.